महाराष्ट्रातील बहुतांश सर्व जिल्ह्यात समाज विखुरलेला असून राज्यातील अडीच लाख तीन लाख एवढी आहे या समाजाचा मुख्य व्यवसायातील गावातील मंदिरात झाडलोट करणे पहाटे मंदिर पहाटे सनाई चौगडा नगर वाजणे व देवाचे नैवेद्य वाजवत गाजत आणि असून गडशी समाजाला देवाचे पाऊत जवळ व कासवाजवळ मान आहे घडशी समाजातील काही लोक संगीत क्षेत्रात कलाकार गायक वादक म्हणूनही परिचित असून या समाजाचा थोडा थोडा स्वरूप राज्यभरात असल्याने या समाजाच्या आजपर्यंत कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ मिळालेला नाही घडशी समाजाला न्याय देण्यासाठी विशेष मागासवर्गीय प्रवर्ग देण्यात यावा तसेच या समाजातील अल्पसंख्याक व आर्थिक दुर्बल घटक म्हणून घोषित करण्यात यावे या समाजातील कलाकारांना आर्थिक सहाय्यक मिळावे राज्यातील प्रमुख मंदिरांमध्ये घडशी समाजातील लोकांच्या मानधनावर नियुक्ती करावी तसेच या समाजातील सुरक्षित सुशिक्षित बेरोजगार युवकांना उद्योग व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून द्यावे गडसी समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावे तसेच शासन दरबारी किंवा महामंडळावर प्रतिनिधित्व मिळावे अशा प्रकारची मागणी विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी या समाजातील वारंवार शासन दरबारी करण्यात येत आहेत सरकारने गडसी समाजाच्या मागण्या गांभीर्याने विचार करून शासन दरबारी बैठक आयोजित करावी